नमस्कार नमस्कार मित्रांनो.
काय नाव आहे तुमचं?
आपलं नाव सायस फड.
साईज फड.
हा, आपण बऱ्याच दिवसांनी शेती करतो, जवळजवळ 50 वर्ष झालं आणि हे बागायती म्हणजे कमीत कमी 40 वर्ष झालं.
किती किती एकर शेती म्हणलं तुम्हाला?
आपल्याला इथं सगळी शेती सर्वसाधारण 8 एकर जमीन आहे इथं.
हं.
हा.
कोणते कोणते पीक घेता तुम्ही?
आम्ही पीक घेतो रबीला म्हणा तर मका, हरभरा, ज्वारी, गहू पण आहे खाली विहिरीकड आणि आगाती पीक सोयाबीन.
हां. सोयाबीन.
आगाती पीक.
बरं, मग अजून तुम्ही नियोजन कसं ठेवता या पिकाचं तुमच्या? काय फवारणी, तण नियंत्रण?
नाही, नियोजन म्हणजे काय ते आता मका आहे तर समजा आम्ही जे आता समजा मकाच्या 2-3 वेळेस फवारण्या केल्या तर तिथे हेरांबाचंच इमामेक्टिन आळी करता.
हं. हां.
मग ही फवारणी आगी त्या मकाच्या पिकाला अगदी योग्य होती आणि किडतेनं थांबती.
हां. कीड किडतेन थांबती.
कीड थांबते किडतेनं.
बरं, अजून तुम्हाला काही जनावर आहेत?
आपला जनावर काय हे 2 बैल अवताला चरायले, पुन्हा 2-3 म्हशी आहेत.
जनावर, गाय गुरं? दोन तीन म्हशी आहेत का?
हां, 3 म्हशी.
बरं, दूध विकतात का तुमचं?
नाही, आम्ही दूध विकत नाही. आम्ही आमचा आमचा व्यवसाय घरीच खाणे, काय जे निघेल ते आपलं घरीच.
घरीच. किती दूध देतात?
सध्या एक दूध देते आणि 2 वाघारी इथं.
एक दूध देते?
हा, एक वाघार आहे.
किती देतात सहज?
सहज तरी नाही नाही म्हणत एक म्हैस ते 5 लिटर दूध देते. 5 लिटर आपलं घरगुतावं.
5 लिटर दूध. बरं, अजून तुम्ही म्हणजे
ते धनं होतं, आता त्या धन्यामध्ये गवारी अमुक तमुक हे असले माळव्याचे पीक घेतो ना आम्ही.
हां. मुलं किती तुम्हाला?
एक एक मुलगा, एक मुलगा आणि एक मुलगी.
एकच मुलगा आहे का?
हा.
मुलगा काय करतोय?
मग शेतीच.
तुमचं सगळं शेतीच करते?
हा, शेतीच करते.
शिक्षण किती झाले त्याचं?
शिक्षण मुलाचं 7वी पास आहे.
7वी पास.
हां.
बरं, आता सध्या शेतीच करतात का अजून काय दुसरा व्यवसाय?
शेती शेती नाही नाही, शेतीच करतो सध्या.
शेतीच का?
हा, आणि कधी वाटलं तर कधी कारखान्यात जाते, कधी ऊस तोडायला.
ऊस तोडायला जातात का?
जाते ना, ऊस तोडायला जाते.
बरं, आणि तुमच्या मिसेस?
काय नाही, हेच आपलं शेतकरी मी काय शेतकरी शेतातच काम करणार, बाकी ते काय नोकऱ्या चौकऱ्या सोडायचं आम्हाला या.
दुसऱ्या शेतात जात नसता ना तुम्ही?
नाही ना, दुसरी अरे मजुरीची काय लाज आहे, मजुरीची काय लाज आहे. हा.
नाही, तुम्हाला शेती आहे 8 एकर.
अहो, शेती जरी आपली असली 8 एकर, आपल्या शेतीतला कामधंदा जरा कमी झाला की 4 दिवस मजुरी कराय काय हरकत आहे?
हं.
काहीच हरकत नाही. धंदेच काय लाज आहे त्याच्यात.
बरं, वारीला जातो का?
वारीला पंढरपूरला जातो की कधीतरी कधीतरी. देवाला काही लबाड बोलायचं नाही, कधीतरी जातो.
हं. कधीतरी?
हा, कधीतरी कधीतरी.
बरं, माळ आहे का तुम्हाला?
माळ नाही रे बेट्या. माळ नाही, पण देवाचा नाद भरपूर आहे.
बरं बरं. देवाचा नाद भरपूर आहे का?
हा, देवाचा नाद भरपूर आहे, माळ नाही.
शेती पण तुमची हिरवीगार दिसते.
हा, शेती हिरवीगार आहे.
तुमच्या आशीर्वादानं सगळं चांगलं आपलं सध्या.
भाव काय सध्या सोयाबीनचा भाव?
सोयाबीन काय आता काल बरोबर कसं शासनानं भाव कुठं दिला आणि 4150 तर सोयाबीन गेलं आहे.
41ला 50ला का?
हां, 41.50 ना.
हमी भाव?
हमी भाव काय असेल ते शासनाचं, आपल्याला माहीत नाही ती.
बरं, हमी भाव तुम्ही सोयाबीन विकली का?
नाही, नाही ऐकली, हमी भाव नाही ऐकली.
सोयाबीन घरातच तुमची?
आपण बाजारात ऐकली मोठ्यात.
विकली का?
विकून टाकली.
किती भाव भेटला?
काय 4150.
बरं, सध्या तुम्ही कांदा लावलाय, कांद्याला किती भाव आहे?
कांद्याला आत्ता सध्या कांदा बघा ह्याच्यातला काढून ढीक टाकला आहे. बाजारभाव 30-40 30-40 रुपये किलो चालला आहे.
30-40 रुपये किलो?
हो.
बरं, परवडते का 30-40 रुपये?
परवडते, परवडते, आत्ती परवडते.
अति परवडते?
लय.
सध्या सामान्य जनता म्हणाली कांदा.